आपल्यासमोर एक बाबा उभा आहे आणि बाबा किती चमत्कारी असतात, किती महान असतात, ते काय करतात, कसं वागतात, कसं राहतात, केवळ हे सांगण्यासाठी हा बाबा उभा आहे. मित्रांनो, जादूगार येतात, जादू करून निघून जातात. माझ्यासारखा एखादा चमत्कारी बाबा येतो, चमत्कार करतो आणि दैवी चमत्कार सांगतो. दोघेही त्यातलं सत्य सांगत नाहीत. मी मात्र इथून जाण्यापूर्वी केलेला प्रत्येक चमत्कार हा कसा झाला हे तुम्हा सर्वांना शिकवून जाणार आहे. मित्रांनो, माझे प्रयोग हे सुसंवाद साधत जात असतात, त्यामुळं कधीकधी तुम्हाला बोलावं लागणार आहे. फक्त मी एकट्यानंच बोलावं असं नाही, तर तुम्हाला देखील बोलावं लागणार आहे. मला हे सांगा, या ग्लासमध्ये काय आहे? जरा मोठ्यानं बोलायचं आहे. पाणी. कशाहून हे पाणी आता मला कोण सांगेल? तुम्हाला असं का वाटलं ते पाणी आहे? कोण सांगतंय? ठीक आहे, कोणी एस टू म्हणून, कोणी वॉटर म्हणून, कोणी जल म्हणून, ते सोडून द्या. दिसतंय तुम्हाला, दिसावं म्हणूनच मी ॲक्रेलिकचा ट्रान्सपरंट पारदर्शक ग्लास वापरला. काचेचा बी का वापरला नाही? कारण प्रवासामध्ये फुटू शकतो, नाही आणावं तर वेळेवर मिळतो नाही मिळतो म्हणून सोबत आणला मी. तुम्हाला दिसावं म्हणून मी ॲक्रेलिकचा ट्रान्सपरंट पारदर्शक ग्लास वापरला. तुम्ही गृहीत धरलं ती बॉटल आहे, ती बाटली यात टाकलं, ते पाणीच असायला पाहिजे असं तुम्ही गृहीत धरलं. पण मित्रांनो, ध्यानात असू द्या, डोळ्यांना दिसणाऱ्या प्रत्येक गोष्ट, प्रत्येक स्थिती ही सत्य असते असं नाही. जगातील कोणती स्थिती, कोणतीही गोष्ट आपण स्वतः अनुभवल्याशिवाय किंवा विज्ञानानं सत्यता पडताळल्याशिवाय त्यावर भाष्य करायचं नाही, त्यावर बोलायचं नाही. तर हे पाणी आहे किंवा नाही हे शोधण्यासाठी आपणास काय करावं लागेल? प्यावं लागेल. बाळा, तू जर घरी गेली, तुझ्या घरी असा अर्धवट ग्लास भरून पडलेला आहे, ग्लास तुमचाच आहे, त्यातलं द्रव्य तुमचंच आहे, माहीत नाही त्यात काय आहे, बरोबर का नाही? डायरेक्ट उचलून प्याल का तुम्ही? वैज्ञानिक दृष्टिकोन, यालाच वैज्ञानिक दृष्टिकोन म्हणतात. वैज्ञानिक दृष्टिकोन तपासण्याच्या पाच शास्त्रीय पद्धती आहेत. निरीक्षण, तर्क, अनुमान, प्रचिती आणि प्रयोग. या पाच शास्त्रीय पद्धतीनं वैज्ञानिक दृष्टिकोन सिद्ध होत असतोय. मलाही वाटते पाणी आहे कारण ते दिसतंय. नंतर मी काय करेल? स्मेल करून बघेल, वास घेऊन बघेल, काही आला नाही. नंतर मी स्पर्श करून बघेल, मध्ये बोट टाकून बघणं योग्य नाही म्हणून मी हातावर घेऊन बघतोय, अजूनही मला काही समजलं नाही. नंतर मी चव करून घेऊन बघणार, टेस्ट करून बघणार किंवा प्रयोगशाळेमध्ये आपण प्रयोग करू शकतो. पुढची गोष्ट आहे. हो, ते पाणीच आहे. कारण जेव्हा जेव्हा मी पाणी पिलो तेव्हा तेव्हा ते असंच लागलं. पाण्याचे सर्व गुणधर्म त्यात आहे म्हणून ते पाणी आहे. मी पिलोय, पितोय, अनुभवतोय म्हणून ठामपणे सांगू शकतो ते पाणी आहे. समजा आग लागली तर आपण काय करतो? पाणी टाकून काय करतोय? आग विझवतोय. या ग्लासमध्ये काय आहे? पाणी.
हे पाणी, हे जल आता आपण या नारळावर, या कलशावर टाकणार आहोत आणि बघणार आहोत काय होतं ते. यांनी प्रयोग पाहिले, कृपया शांत बसायचं म्हणून शेवटी सांगायला आलो आहे. पाण्यानं आग लावली जाते काही विझवली जाते? मंत्रानं मात्र होम पेटला आहे. तिथं बोलायची तयारी ठेवा हो, ज्यांच्यापाशी बोललं गेलं पाहिजे. हे सांगायला आलो मी, तिथं बोलायची तयारी ठेवा, बरोबर आहे का नाही? पाण्यानं आग लावली की विझवली जाते, मंत्रानं मात्र होम पेटला आहे. मित्रांनो ध्यानात असू द्या, जगातील जगातील कोणताही चमत्कार हा जगातील कोणताही चमत्कार हा एक तर रासायनिक अभिक्रिया असते, भौतिक अभिक्रिया असते, किंवा हात चलाकी तरी असते. पण माझ्यासारखा बदमाश तो दैवी चमत्कार असल्याचा दावा करून तुमच्यासारख्या भोळ्या बाबड्यांना फसवून जात असतो. सर्वात अगोदर आपण नारळ पाणी टाकला, नारळ पेटला गेला. नारळाच्या काथ्यावर मी एक केमिकल, एक रसायन टाकलं होतं. त्या केमिकलचं नाव काय आहे? Sodium metal. Sodium metal नावाचं केमिकल, सोडियम मेटल नावाचं रसायन नेहमी रॉकेलमध्ये ठेवतात, कारण पाण्याशी जर संपर्क आला ते पाण्यानं पेटणारं रसायन आहे. नारळाच्या काथ्यावर ठेवलं होतं, सांगायसाठी चालू आहे, एक दिवस नाही समजून घ्या. त्यावर टाकलं, सोडियम पेटला, पर्याय तो नारळ पेटला. किंवा पोटॅशियम परमॅंगनेटवर ग्लिसरीन जरी टाकलं तरी ते पेटतंच. अशाच प्रकारच्या रासायनिक अभिक्रिया घडून यज्ञ पेटवला जातात, तो मुळी दैवी चमत्कार नसतो. आमच्या समितीचं आव्हान आहे, काय आव्हान आहे? बाबा रे, विज्ञानाचा सहारा न घेता दैवी चमत्कार सिद्ध करा आणि एकवीस लाख रुपये बक्षीस मिळवा. गेल्या बत्तीस वर्षामध्ये महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील एकाही बाबानं आमचं आव्हान स्वीकारलेलं नाही. नव्याण्णव टक्के बाबा हे स्त्रीलंपट सापडतील, दुसऱ्याच्या बायका घेऊन पडणार आहे. नव्याण्णव टक्के बाबा, आमचा अनुभव सांगतोय ना. आणि एखादा टक्का माणसात नसलेला, असेच लोक बाबा झालेले असतात. कारण आत्तापर्यंत हजारो बाबांचे भांडाफोड केले, मीच बऱ्यापैकी केलेत, त्यापैकी ह्याच गोष्टी समोर आल्यात. कोणाच तरी बायको पळून गेला, कोणाच तरी पोरगी घेऊन पळाला, काहीतरी गेला असं. अवघड जाते. श्रद्धा जरूर असावी पण अंधश्रद्धा नसावी. मंदिरात डायरेक्ट जावं, दर्शन घ्या, कोणताच देव तुम्हाला उचकून लावणार नाही. पण ह्या दलालांथ्रू जाऊ नका, ते तुम्हाला फसवल्याशिवाय राहणार नाहीत. देवापुढं तुझा भाव नसतो, ध्यानात ठेवा. मानायचा नाही मानायचा तो व्यक्तिगत प्रश्न आहे, कारण आपण संविधान मानतोय आणि संविधान उपासना स्वातंत्र्याचं प्रत्येकाला दिलेलं आहे. ज्याला वाटतं त्यांनी उपासना ठेवा करावी, ज्याला नाही वाटतं त्यांनी करू नये. कारण मला माझ्या पत्नीलाही तू देव मानू नको म्हणायचं अधिकार नाही, तर तुम्हाला मी काय सांगणार आहे?